नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि 18,000 जागा रिक्त आहे आणि त्या रिक्त जागा भरण्यासाठीची कार्यवाही सुरू झालेली आहे आणि विद्यार्थ्याच्या हितासाठी गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतलेला आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याविषयीची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा मित्रांनो, राज्यातील शाळा सुरू होऊन एक महिन्याहून अधिक कालावधी उलटून गेला असला तरी अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची 18,000 पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढला आहे. तर बघा मित्रांनो, शाळा सुरू होऊन आज एक महिना उलटून गेलेला आहे आणि अजूनही अनेक जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहे तर तिथे शिक्षक भरती झालेली नाही. जवळपास 18,000 पदे रिक्त आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि यावर उपाय म्हणूनच सरकारने कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढलेला आपल्याला दिसून येईल. बघा यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे ते 13 जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रात 3,500 कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र या भरतीसाठी निवृत्त शिक्षकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. शिक्षकांची कमाल वयोमर्यादा 70 एवढी निश्चित केल्याने या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये 3,500 जागा आहे कंत्राटी शिक्षकांच्या आणि त्या जागा ह्या निवृत्त शिक्षकांमधून भरल्या जाणार आहे, म्हणजे त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. शिक्षकाची कमाल वयोमर्यादा 70 एवढी निश्चित केलेली आहे, त्यामुळे या निर्णयावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. अनेक जण ऑब्जेक्शन सुद्धा घेत आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, शिक्षक भरती प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणामुळे रखडली असल्याने शिक्षण विभागाने यावर कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढला आहे. विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी नियमित शिक्षकाची भरती होईपर्यंत रिक्त जागावर निवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती करावी असे परिपत्रक राज्य शासनाने काढले आहे. त्यामुळे आता रिक्त असलेल्या नियमित जागावर कंत्राटी शिक्षक भरती होत आहे. गेल्या वर्षी जिल्हा परिषदांनी पेसा क्षेत्रातील रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली, मात्र या क्षेत्रातील उमेदवारांचा D.Ed B.Ed असा वाद उभा राहिला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पवित्र पोर्टलद्वारे जी काही शिक्षक भरती सुरू होती तर ती न्यायालयीन प्रक्रियेमुळे रखडलेली आहे आणि यावर तोडगा काढण्यासाठी शिक्षण विभागाने कंत्राटी शिक्षकांची भरती करण्याचा मार्ग शोधून काढलेला आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे की विद्यार्थ्याचं जे काही होणारं शैक्षणिक नुकसान आहे तर ते वाचवता येईल आणि यासाठी नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत रिक्त जागावर कंत्राटी शिक्षकांची भरती केली जाईल असे परिपत्रक राज्य शासनाने काढलेलं आहे. त्यामुळे आता रिक्त असलेल्या नियमित जागावर कंत्राटी शिक्षक भरती होत आहे. गेल्या वर्षी जिल्हा परिषदांनी पेसा क्षेत्रातील ज्या काही रिक्त जागा होत्या तर त्या रिक्त जागेवर कंत्राटी पद्धतीने D.Ed B.Ed धारक उमेदवारांची निवड केलेली आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, हा वाद अगदीच टोकाला जाऊन तो थेट न्यायालयात गेला. यात अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण भरती प्रक्रियेलाच राज्य शासनाने स्थगिती दिली होती. सर्वोच्च न्यायालयातील निवाडा होईपर्यंत या नियुक्त्या करू नयेत अशी भूमिका घेतल्याने संपूर्ण राज्यातील पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रिया अडचणीत आली आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याच्या तक्रारी वाढल्याने राज्य शासनाने आदेश काढला आहे. त्यानुसार पेसा क्षेत्रातील नोकर भरती कंत्राटी पद्धतीने करण्याचे निर्देश दिले आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिसून येईल की न्यायालयीन वाद जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण भरती प्रक्रिया ही शासनाने स्थगित केलेली आहे आणि त्यानुसार सर्वोच्च न्यायालयातील निवाडा होईपर्यंत ह्या ज्या नियुक्त्या होणार आहेत त्या कंत्राटी पद्धतीने होणार आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार पेसा क्षेत्रातील जी काही नोकर भरती आहे तर ती कंत्राटी पद्धतीने घेण्याचे निर्देश गव्हर्नमेंटने दिलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता. बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असे अनिवार्य आहे. याच नियमाच्या आधारावर सध्या राज्यात 18,046 जागा रिक्त आहे. राज्यातील सर्व शाळा जून महिन्यात सुरू झाल्या असून जिल्हा परिषद शाळातील शिक्षकांचे पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यासंदर्भातला जो काही कायदा आहे तर त्यामध्ये सांगितलेला आहे की 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असावा. या नियमानुसार राज्यामध्ये सध्या 18,046 शिक्षकांच्या जागा रिक्त आहे. राज्यातील सर्व शाळा या जून महिन्यामध्ये सुरू झालेल्या आहे आणि जिल्हा परिषदेतील शाळांची शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि हे नुकसान होऊ नये म्हणूनच गव्हर्नमेंटने कंत्राटी शिक्षक भरती करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तर त्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान टाळता येणार आहे. तर मित्रांनो, इथून पुढे प्रत्येक जिल्हा परिषदच्या आपापल्या जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या क्षेत्रामध्ये जाहिराती येणार आहे आणि या शिक्षकांची भरती होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.